Geo Marathi, ते धडक ते धडक.
विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. या घवघवीत यशानंतर श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. अकॅडमीचा संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, केदार पवार यांच्या उपस्थित विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून अत्याधुनिक आणि परिपूर्ण शिक्षण देण्याचा अकॅडमीचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. गुणवत्तापूर्ण, संस्कारमय आणि शांततामय शिक्षण हेच राजलक्ष्मी अकॅडमीचे ध्येय आहे आणि आजवरच्या स्पर्धा परीक्षेच्या अनेक निकालांमधून हे स्पष्ट देखील झाले, असा विश्वास अकॅडमीचे संचालक शंकर बुधवाणी सरांनी व्यक्त केलाय. नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव शैक्षणिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणाऱ्या श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीने यंदाच्या वर्षी देखील घवघवीत यश मिळवले आहे. त्यानुसार हर्ष राजेंद्र पवार याने अठ्ठ्याण्णव टक्के तसेच अथर्व सुयोग कुलकर्णी याने जेईई मेन्स परीक्षेमध्ये सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के, वरदराज देशमुख याने पंच्याण्णव पॉईंट पंधरा टक्के व मिथ नागदेव याने नव्वद टक्के गुण मिळवले असून अकॅडमीच्या या विद्यार्थ्यांची जेईई मेन्समधून दोन हजार चोवीसच्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेसाठी निवड झाली आहे. या निकालावरून श्री राजलक्ष्मी अकॅडमीने गुणवत्तेची परंपरा जोपासल्याचे पाहायला मिळत आहे. जेईई मेन्स परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत आजच्या स्पर्धेच्या युगात विटा परिसरातील विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे, विद्यार्थ्यांना आणि पालकांना परराज्यात शिक्षणासाठी जावे लागू नये या उद्देशाने सामाजिक बांधिलकी मानून अकॅडमीची सुरुवात केली. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा विचार करून अत्याधुनिक आणि परिपूर्ण शिक्षण आणि ज्ञान देण्याचा प्रयत्न श्री राजलक्ष्मी अकॅडमीच्या माध्यमातून शंभर टक्के केला जात आहे. अकॅडमीने गुणवत्तेची परंपरा जोपासली आहे हे आजवरच्या स्पर्धा परीक्षेच्या अनेक निकालांमधून स्पष्ट झाले आहे. तसेच गुणवत्तापूर्ण, संस्कारमय आणि शांततामय शिक्षण हेच राजलक्ष्मी अकॅडमीचे ध्येय असल्याचे बुधवाणी सरांनी स्पष्ट केलंय.
It's not a joke. म्हणजे आम्हाला इतका अभिमान झाला आहे की आपल्या या अख्ख्या भागामध्ये आपली अकॅडमी सगळ्यात टॉपच्या निकालाची आहे. How is it possible? आपण कायम काय म्हणतो? Yes I can म्हणतो का नाही? परत काय म्हणतो? इफ. आता इफ आज हर्ष सांगायला लाजला, कारण त्यानं बऱ्याच वेळा सांगितले किंवा मला अपेक्षित होतं अथर्व वरद सांगतील. सी, if खूप महत्वाचं आहे, खूप अवघड आहे, पण अशक्य आहे का? If I take all the necessary actions, if I work hard, if I work hard consistently, if I work hard day and night, if I sacrifice my bad habits, if I concentrate only and only on studies, if I neglect the negative thoughts, if only I entertain the positive thoughts.
विद्यार्थ्यांचे भवितव्य अधिक उज्ज्वल करणारे विट्यातील Doctor D Y Patil Public School C B S E. प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S C स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी. I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.